या दिवसभराच्या आंदोलनामध्ये सर्व कार्यकर्ते असतील, संघटनेला वेळोवेळी मदत करणारी तरुण मंडळी असेल की जी आजही आणि या आत्ता 11 वाजून गेलेले आहेत, या ठिकाणी आजही ते आहेत. अशा अनेक आपल्या पाठीराख्यांमुळे आपण हे आंदोलन यशस्वी करत असतो. मला सांगायला आनंद वाटेल सर की संघटनेच्या इतिहासातलं हे सर्वात जास्त काळ चाललेलं रास्ता रोको आंदोलन आहे. आणि मी हेही आवर्जून सांगेन की या सर्वांच्या वतीने कलेक्टर मॅडमनी आपल्याला लेखी दिलंय, उद्या सकाळी 11 वाजेपासून संबंधितांवर वाडा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हे दाखल व्हायला सुरुवात होणार आहे. हा आपला विजयच आहे, पण या विजयामध्ये आपल्याला सर्वात मोलाचा वाटा जो होता हा राजकीय पक्षांचा पाठिंबा असेल, सामाजिक संघटनेचा पाठिंबा असेल. सकाळपासून आपण दुपारी पेज पिल्ली, आता आपण खिचडी खाल्ली, या सोयी सुद्धा आपल्याला आपल्या समर्थकांनी केलेल्या आहेत. त्याचप्रमाणे मी विशेष करून आभार मानीन ते आपल्या पत्रकार मित्रांचे की लोकशाहीचा चौथा अर्धास्तंभ जे आहेत यांनी दिवसभर आपली बातमी लावली, त्यांनी कव्हरअप केलं आणि खऱ्या अर्थाने आपण जे आंदोलन करत होतो या आंदोलनाला वाचा फोडण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. या दूरवर बातम्या पसरलेल्या आहेत. त्यानंतर सकाळ दुपारपर्यंत पाऊस नव्हता, पण दुपारनंतर पाऊस चालू झाला आणि अशा पावसामध्ये सुद्धा आपल्याला रक्षणाचं काम या आपल्या पोलीस मित्रांनी केलं. मी त्यांचा सुद्धा आभारी आहे. आणि आजचं 26 जूनचं हे रास्ता रोको आंदोलन आहे, हे आज इथं संपलं असं मी जाहीर करतो. धन्यवाद.